Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. दिनांक 5/3/2022 माननीय police आयुक्त सोलापूर शहर यांच्या विशेष पथकाने सोलापूर शहरामध्ये अवैधरित्या रिक्षामध्ये गॅस भरण्याच्या ठिकाणी छापा टाकून एकूण 5 आरोपी व रोख रक्कम, साहित्य, रिक्षा असे एकूण 5,08,520 रुपयाचा माल जप्त करण्यात आले. दिनांक 5/3/2022 रोजी गोपनीय बातमीमार्फत सलगर वस्ती police ठाणे हद्दीत शहानगर वांगी रोड सलगर वस्ती सोलापूर येथील झोपडपट्टीमध्ये घरगुती वापरण्याचा गॅस टाकीमधील गॅस इंधन म्हणून काळ्या बाजार धोकादायक पद्धतीने रिक्षामध्ये भरून विक्री करत आहेत. त्यामुळे एखादी गंभीर स्वरूपाची दुर्घटना घडण्याची संभावना निर्माण झाली आहे, अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी छापा टाकला असता इलेक्ट्रिक मोटारसायकल नॉयलॉन पाईप जोडून एक पाईपला रेग्युलेटर लावून तेथे येणाऱ्या रिक्षामध्ये इंधन भरून म्हणून गॅस भरत असताना इसम नामे ॲटो रिक्षाचा क्रमांक MH 13 BV 1226 याचे चालक शशिकांत चंद्रकांत गेजे, ॲटो रिक्षा क्रमांक MH 13 G 9845 या चालकाचे मोतीलाल सखाराम पवार, ॲटो रिक्षा क्रमांक MH 13 CT 1880 याचे चालक गुलाम इस्माईल शेख, ॲटो रिक्षा क्रमांक MH 13 AF 3949 याचे चालक हुसेन इस्माईल शेख हे त्यांच्या ताब्यातील रिक्षासह मिळून आले. तसेच सदरचा अवैधरित्या गॅस भरण्याचा व्यवसाय करणारा इसम नामे रवी अंबादास गायकवाड, पत्ता माहीत नाही व मालक विष्णू जाधव, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, घटनास्थळी police असल्याचे चाहूल लागताच पळून गेले. सदर व्यवसाय अवैधरित्या गॅस सिलेंडर टाक्या पुरवणारा इसम नामे वसीम गौस शेख याने व वरील नमूद इसामानी संगनमताने सदरचा गॅस व शीघ्र व ज्वालाग्रही पद्धतीने असल्याने माहिती असून देखील तो बेकायदेशीररित्या जवळ बाळगून तसेच सदरचा व्यवसाय हा अवैध असल्याने माहीत असून देखील रिक्षा चालकांनी त्यांच्या रिक्षामध्ये इंधन भरून व अवैध व्यवसाय सुलभ व्हावा याकरिता त्याला लागणारे गॅस सिलेंडरचा अवैधरित्या पुरवठा करून लोकांच्या जीवास धोका निर्माण करून हयगतीचे कृत्य केले आहे. म्हणून त्यांच्याविरुद्ध सलगर वस्ती police ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 39/2022, भारतीय दंडविधान संहिता 285, 286, 34 सह जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 चे कलम 3 व 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सदर गुन्ह्यात 4 ॲटोरिक्षा, एक मोटारसायकल, 4 घरगुती वापरण्याचे गॅस सिलेंडर व इतर साहित्य असे एकूण 5,08,520 रुपयाची मालमत्ता जप्त करून आलेले आहे. पळून गेलेल्या आरोपीचा शोध सुरू आहे. सदरची कामगिरी माननीय श्री हरीश बैजल साहेब, police आयुक्त सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक जीवन निरगुडे, police हवालदार 50 दिलीप बालाशंकर, police नामदार 668 वाजिद पटेल, police कॉन्स्टेबल 1542 संजय साळुंके, police कॉन्स्टेबल 10-8 नरेंद्र नक्का यांनी केलेले आहे. police आयुक्त सोलापूर शहर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.